जमिनीतील पाणी चेक करण्याची एक टेक्निक असते. तर मित्रांनो, मी पाणी कधी शोधायला गेलो तर केव्हाही पूर्ण वावरात फिरत बसत नाही. तर मी एका बांधाच्या कोपऱ्यावर उभा राहून पूर्ण वावराचं निरीक्षण करतो. म्हणजे हातात नारळ घेतो आणि हाताचं जे हात आहे ते समोर करतो, एक बोट पुढे करतो आणि नजर ठेवतो आणि सर्व शेतामध्ये एका कोपऱ्याला उभा राहून नजर फिरवतो. म्हणजे जेव्हा मी नजर फिरवतो आणि माझा हात पुढे असतो त्यावेळेस माझ्या लक्षात येऊन जाते की वावराच्या शेताच्या कोणत्या कोपऱ्याला पाणी आहे, कोणत्या भागामध्ये पाणी आहे. जिथे पाणी असेल, जिथे जास्त लेअर म्हणजे जास्त क्रॉसिंग असती, म्हणजे जास्त लाईनची क्रॉसिंग असते, तिथं पाणी जास्त असतं. अशा ठिकाणी माझ्या हातात नारळ उचलतं. तर मी काय करतो माहिती आहे का, अगोदर मग नारळ मला माहीत झाला की ह्या कोपऱ्यामध्ये पॉईंट आहे, तर मग मी बरोबर जवळ जातो आणि ते नजरेनेच पहिला पॉईंट फिक्स करतो. आणि नंतर मग ज्यावेळेस बोर पॉईंट फिक्स केला की मग त्याला किती प्रवाह म्हणजे किती धारा, किती लेअर, किती पाण्याच्या लाईनी आहे हे मी असं त्याच्या चौबाजूना फिरून नंतर त्याच्या कन्फर्म करतो लेअर किती आहे म्हणून, पाणी किती आहे त्याला, लेअर किती आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.